नमस्ते सर्वांना, माझ्या एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे टाकेदला. तर भारतीय संस्कृतीनुसार आपण पाणी, पक्षी, फुलं, झाडं यांच्यामध्ये आपले एक देवाचे अंश आहे असं मानत आलेलो आहे. तर अशाच ठिकाणी आज आम्ही चाललेलो आहे. तर आता आम्ही इथे थोडंसं स्नॅक्स वगैरे, कोल्ड्रिंक वगैरे घ्यायला थांबलो आहे. तर आम्हाला सर्वांना असं चटपटीत खायला खूप आवडतं.
ए दोडके इथे.
आहे का? घे बरं.
हे पण द्या, हे वाले द्या, हे द्या,
हे किती?
हे द्या, तीन द्या, तीन बास ना. हे ऑइली जर राहिले मग.
झाले.
थांबा थांबा ना, कॅश देते ना. अहो कॅश देते, थांबा.
राहू दे ना.
अहो कॅश देते.
काढते करते ना फोन पे.
थांब.
60 रुपये.
आणि ते
ते 120.
180 बरोबर आहे ना?
चांगलं काहीतरी असू दे.
पोंगे दोडके दोडके धर, दोडके.
तर महाराष्ट्रामधील एकमेव ठिकाण असं आहे की इथे जटायूचे दुर्मिळ मंदिर आहे आणि एका गिधाडाने येथे देवत्व प्राप्त केलेलं आहे. तर हे ठिकाण आहे नाशिक इगतपुरी लगत टाकेद म्हणून आहे. आणि इथे असे प्रचंड भाविक येतात दर्शनासाठी आणि महाशिवरात्रीला तर इथे खूपच जास्त गर्दी असते, खूप भाविक येतात इथे दर्शनाला. तसेच प्रभू रामचंद्रांचा येथे रामकालीन इतिहास पण घडून गेलेला आहे. म्हणतात की प्रभू रामचंद्रांनी इथे बाण मारला होता, तर ते तिथे एक झाड आहे, तिथनं अजून पण पाणी येतं, वर्षानुवर्ष ते पाणी तसंच चालू असतं. आणि ह्या ठिकाणी आम्ही खूप वेळा गेलेलो आहे, कारण की तिथे गेल्यावरती खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. असं आपल्याला आठवण करून देतं की इथे आपले जे दैवत वगैरे होते त्यांचे इथे आपले चरण लागलेले आहे ह्या भूमीवरती. आणि मेन म्हणजे तर जटायू हा एक पक्षी होता आणि ह्या टाकेद ह्या ठिकाणी त्या जटायूला दैवत्व प्राप्त झालेलं आहे.
तर रामायणामध्ये जेव्हा सीतामाताचं अपहरण झालं होतं तेव्हा रावण पुष्पक विमानाने सीतामातेला श्रीलंकेमध्ये घेऊन चालले होते ना, तर हे जटायू जे पक्षी आहे ना त्याने बघितलं आणि रावणामध्ये आणि जटायूमध्ये घनघोर युद्ध झालं होतं त्यावेळेस. तर त्या युद्धामध्ये जटायूचे दोन्ही पक्षी पंख सॉरी जे जटायूचे दोन्ही पंख जे होते ना ते रावणाने कापले. असा जटायूचा पराभव झाला. आणि जेव्हा श्रीरामाने सीतामातेला शोधत असताना ह्या ठिकाणी जेव्हा श्रीराम आले तेव्हा जटायूची अवस्था जी अशी झाली होती ना, तेव्हा जटायूने श्रीरामांना जे काही घडलं ते सर्व सांगितलं. आणि जटायू जो पक्षी होता ना त्याने श्रीरामांकडे एक मागणी केली की मला गंगेचं जे तीर्थ आहेत ना ते पिऊन मला माझे प्राण सोडायचे आहे. तेव्हा श्रीरामांनी आपला बाण मारला आणि तिथे ते स्थान आहे, मी तुम्हाला पण दाखवेल ते. तर तो बाण मारून तिथनं गंगा आली आणि ती गंगा आल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी ते जटायूला पाणी पाजलं आणि रामचंद्रांच्या मांडीवरती जटायूनं आपले प्राण सोडले. तर रामायणामधली अशी ही एक खूप मुख्य घटना होती जी या ठिकाणी घडलेली होती, जे की इथे आल्यावरती आपला इतिहास पण आपल्याला जाणून देते. म्हणून आम्ही इथे जात असतो दर्शनासाठी. आणि कसं आता आपल्याला ह्या गोष्टी माहिती आहे, आज आमच्याकडे मुलं आहेत, मुलांना पण ह्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजे आपल्या इतिहासाबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल.
घ्या नारळ प्रसाद देऊ का खडी साखर काही नको? बरं घ्या मग, आले होत्या 10 रुपये. हा ठेवा ठेवा ठेवा. नारळ नको.
आल्यावर देते पैसे मावशी.
हा हा आल्या होत्या. प्रसाद न्यायचा ना 10 रुपयाचा. पेढे पण चांगले आहे मावशी, हातात घेऊन बघा, फ्रेश पेढे आहे, आता घरी बनवतात.
नको नको नको.
नाही ना,
मला बंदूक घ्यायची बरं का?
काय घ्यायचंय?
बंदूक घ्यायची बरं का?
धरा ना पेढा बिडा घ्या दीदी, धर धर एक पेढा घे माझ्याकडे.
घेतला मावशी.
पेढा तर घे ना.
हो घेतला ना मागे.
अहो घ्या, आमच्याकडे 10-20 रुपयाचं काही धरा. धर ताई, घ्या ना एक घेऊन जा.
महादेवाचं मंदिर.
बापरे.
बेल फुलं कुठे येते? बेल फुलांचं.
करिश्मा.
तिथनं ना हात खाली घालून दगड काढायचा तो. दगडच म्हणतात त्याला. ते काय ते काका दादा काढताय ते. ते गोल आहे ना, त्याच्यामध्ये असतो खाली हात घालून काढायचा, जो आपली इच्छा बोलून. जर तो आला तर इच्छा पूर्ण होते. आपण करू. हां हां, हे बघ इकडे.
एक छोटं झाड आहे इथं, त्या झाडातून कंटिन्यू पाणी वाहत राहतं.
ए इथं इथे ना पाठीमागे एक झाड आहे, हे मंदिर आहे ना, तिथे त्या साईडने गेल्यावर दिसेल आपल्याला.
कंटिन्यू पाणी राहतं.
कंटिन्यू पान रामाने बाण मारलेलं आहे तिथे.
हा, पाणी मारलं.
ते तिथे गेलो का ते, मग तिथून दिसेल बरोबर. चला.
ते बघ, आता मी दगड काढणार आहे.
सॉरी.
बसा 5 मिनिटं.
भारी, बस थोडं
बसा पाय टाकून बस.
बसा थोडा वेळ, मजा येते.
माऊ चल बेटा चल, पाय बुडवायचे इथे, चल काय नाही होत, चल मी आहे ना. तुला विश्वास नाही माझ्यावर? तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का? मी येते तुला घ्यायला. चलो, काहीच नाही होत, मी आहे ना. हे बघ ही पण एक छोटी दी. ठेव ठेव, काहीच नाही, मच्छी काहीच नाही करत ती देवबाप्पाची. आओ
पाय ठेव, पाय ठेव. हा बस.
काय झालं, काय झालं? काहीच नाही करणार ते, देवबाप्पाची ते काहीच नाही करणार. हे बघ थंड वाटतंय ना, काहीच नाही. हा थंड आहे, बस खाली बस.
बस खाली, बस खाली, खाली बस, बस खाली बस.
आम्ही बसलो होतो, काही नाही होत, बस. घाबरती.
मस्त पाय वरती करून जा. पाय पाय पुढे कर.
पाय पुढे कर असा. झालं काही? घाबरती. चलो
चलो ऊपर जाने का अभी.
चला
बस मी इथंच.
चला ना, दर्शन घेऊ ना. आता हे पाय पडून येऊ मग करू पण इथे.
पाय पुढे त्याच्या पाय.
हो का नाही
हात बारीक करून.
काढलं तर आपण काढू आता.
सरक ना त्याच्यात कुठे पाय देतो तू?
चावी साईडला करा.
आधी तुझा मग मी जातो.
तर आता आम्ही इथे जेवण करतोय. आम्ही घरूनच इडली वगैरे उपमा वगैरे घेऊन आलो होतो, कारण की आम्हाला असं झाडाखाली बसून जेवण करायला खूप आवडतं सर्वांना.
आम्ही हां हे घ्या.
बेलफुल देऊ का 10 रुपयाचं? न्या ना.
कितीच झालं हे?
याच्यात काय नाही तर तुम्ही 10 रुपये.
काही नाही, फुलं होते फक्त. हे घ्या.
तर आता आली आहे आपली इथे धन्नो.
Thank you.
कर ओपन कर.
मस्त.
तर इथे आम्हाला वेगळंच एक फूल दिसलं, म्हटलं चला बघूया काय आहे ते. जसं आम्ही जे की आतापर्यंत कधीच बघितलेलं नाही आहे.
बस बस बस.
तर हे अशा पद्धतीचं आहे फूल. तर कोणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा याला काय बोलता. तर आता आम्ही चाललो आहे भंडारदऱ्याला. तिथनं जवळच होतं 25 एक किलोमीटरवरती. म्हटलं चला जाऊया. तिकडे वरती खूप धुकं दिसत होतं. मुलं पण बोलले की जायचं आहे आणि त्यांना पण सुट्टी होती. म्हटलं चला आलोय तर.
छान वाटतं, एकदम थंड. मग अशी तर खूप गरमी होती, आता एकदम थंड थंड वाटतं इकडे.
शेवटी नाव काय? भंडारदरा.
आवाज भंडारी झाला.
तर भंडारदऱ्याला जाताना खूप सारे असे क्षेत्र आहे. हे बघा, एवढी क्षेत्र आहे तिथं बघण्यासाठी. आणि तिथलं क्लायमेट जे होतं ना, तर बाप रे बाप, खूपच छान होतं. जसं की आम्ही मनालीला गेलो होतो ना, आम्हाला तिकडचीच आठवण आली. पण इकडे जे घरं वगैरे होते ना, घरगुती घरं, ते आम्हाला खूप आवडले. कोकणात गेल्याची पण फिलिंग झाली. म्हणजे सर्वच आम्हाला भंडारदऱ्याला भेटलं.
इकडून जागा आहे जास्त. आहे इकडनं.
त्या धबधब्यामध्ये.
खाली कस पाय होत.
आपली धन्नो बघा, ही आपली धन्नो.
BMW
तिकडे कुठे जाते?
ही
कपडे नाही, थंडी वाजल.
मी तर भिजतो. हा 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 हा.
तुला सुद्धा थंडी वाजल.
उलट बरं होईल काय. हा हा हा.
थंडी वाजून.
ओके.
नको जाऊ. घेतलं बाबा पुन्हा.
चल, लय भारी वाटतंय. 2 मिनिटं चल सगळं.
बरं, कपडे चेंज कर, कपडे काढ दुसरे.
कपडे चेंज. छान वाटतंय.
चहा पकोडे.
चहा पकोडे खाऊ
खायचे तुला?
हा.
काय काय खायचं?
एकदम.
चहा आणि पकोडे. मला पण चहा पकोडे.
अजून?
भुगे.
तर आजचा दिवस हा खूप छान गेला आमचा, खूप मस्त वाटलं, दर्शन पण झालं आणि आम्ही भंडारदऱ्याला गेलो ना, तिथे थोडासा पाऊस पण आला होता, जे की आम्हाला खूप छान वाटलं बाहेर आल्यावरती. खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी.
काय व्ह्यू आहे ना कॉलेजचं, भारी ना.
मागवाई.
जरा उभे.
तू.
तर इथले मुलं जे होते ना, त्यांना गाडी बघून खूप आनंद झाला. गाडीला बघून असे बोलत होते, BMW बघा, असं तसं. खूप छान वाटलं त्यांना पण मुलांना.
आलीच मी बाहेर परत One day trip.
लागली होती. मग आम्ही एक हॉटेल बघितलं. आम्हाला ठेचा भाकर खायची होती, पण ती नाही भेटली. मग आम्ही आता शेवभाजी आणि पोळी खातोय.
बोलते.
आता मागचं पण ऑप्शन येतं, व्हिडिओ काढताना मागचं पण ऑप्शन येतं. अगं, सक्सेस पण येतं त्याच्यात.
पाणी पडशील. तर टाकेतला गेलो होतो ना, तिथे माऊ बोलत होती मला काहीतरी घ्यायचं आहे, पण तिथे आम्हाला काही आवडलं नाही. मग तिला बोलली की आपण घरी गेलो की मग जाऊ मिस्टर डायला आणि मग तिथे तुला काहीतरी घेऊन देऊ. तर आता घरी आल्यावरती ती खूप हट्ट करत होती. मग आम्ही आता मिस्टर डायला आलो आहे आणि ती काय घेते बघूया आता. पण इथे जास्त शूट अलाउड नव्हता, त्यामुळे मी जास्त काही शूट नाही केलं, नॉर्मलच शूट केलेलं आहे.
इकडे चला.
आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांना thank you so मच.
हे इकडे इकडे इकडे.
मनापासून तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्याला इथेही नाही का त्याला? तिथं त्याला होतं.
त्याला होतं.
मम्मा पिंक वाला.
पिंकवाला घ्यायचंय का?
ते तिकडे पण आहे का बघ नील, ते तिकडे पण आहे का बघा कोपऱ्यात. ते काय त्या कोपऱ्यात फर्स्टवालं.
कुठला वाला? हे वाला? हे छान आहे.
हो मम्मा ते दे.
पण त्याला हे नाही ना, पेन्सिल आणि ते नाही ना.
नाही आहे का?
नाही.
असेल का?
त्याला माहिती नसतं हाताने घ्यायचं.
हे पाठीमागे बघा बरं. म्हणजे त्याला आहे जागा तिथे ठेवायला, पण तिथं नाही ठेवलेलं ते.
हां हां हां.
म्हणजे हे वालं हे पण काय आहे
ते पण तेच आहे.
बघा बरं दोन्ही पण.
पिंक कलरचे.
याच्यात आहे मम्मा.
काढा बरं करिश्मा.
धरा.
हाय डायस बँक मॅडम.
हे खूप छोटं आहे पण.
याच्या पाठीमध्ये होतो.
कितीला आहे?
99.
99लाच आहे. कोणतं छान आहे?
मम्मा तुला ते छान वाटते, तुम्हाला ते छान द्या.
हे घ्यायचं हे पण हे खूप छोटं आहे ना.
हे बघ. हे पाहिजे मला.
कलर बघ बरं त्यात कुठले कुठले.
हेच आहे येलो. हे बघा, हा एक आहे रेड येलो, यात पण रेड येलोच आहे. इकडे एक ब्ल्यू आहे फक्त.
हा पिंक छान होता ग, पण मग
हां, पण त्याला हे नाही ना.
आहे आहे.
हे आहे.
घेते पिंकवालाच.
मम्मा तुला
धर हे घे बेटा.
लावतो. चल इथं राहून
धर.
येत आहे ना सर्व.
मला कुठे?
बघू का ऐ हिरोईन? दुसरं असं बघा ना म्हणताय.
तिकडे.